सध्या चांगलाच चर्चेत असलेला विषय म्हणजे Marathi Bigg Boss season 5. Marathi Bigg Boss सुरुवातीपासूनच नेहमीच चर्चेत राहिला आहे. मग रितेश देशमुख यांच्या होस्टिंगमुळे तर बिग बॉसच्या घरातील सदस्यांमुळे तर रोज होणाऱ्या नवीन राड्यामुळे. तर आता बिग बॉस चर्चेत आहे ते म्हणजे अवघ्या 70 दिवसातच बिग बॉस प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. त्यामुळे TRPमध्ये बिग बॉसने बाजी मारली, बाजी मारून ब्लॉकबस्टरही ठरला. तरीही बिग बॉस प्रेक्षकांचा निरोप घेणे अनपेक्षित असून प्रेक्षकांना मात्र प्रश्न पडला आहे. या सीझनमध्ये एकूण 16 सदस्यांनी एंट्री झाली होती आणि वाईल्ड कार्डमधून एक असे टोटल 17 सदस्य होते. तर त्यातील आता केवळ 8 जणच बाकी राहिले असून यांच्यासाठी बिग बॉसने एक मोठी घोषणा केली आहे. ती म्हणजे हा सीझन 100 दिवसांचा नसेल तर त्याऐवजी फक्त 70 दिवसांचा असणार आहे. तर या सीझनचा ग्रँड फिनाले म्हणजेच महाअंतिम सोहळा येत्या 6 ऑक्टोबरला पार पडणार आहे. तर 70 दिवसात निरोप घेण्याची काही कारणं समोर येत आहेत. ती म्हणजे रितेश देशमुख यांना वेळ नाही, कारण ते एका फिल्मच्या शूटिंगसाठी परदेशात गेले आहेत. दुसरं म्हणजे हिंदी बिग बॉस 18 6 ऑक्टोबरपासून सुरू होत आहे, त्याच्या TRPवर परिणाम होऊ नये म्हणून. तिसरं म्हणजे आर्या बाहेर जाणं हे खूप जणांना पटलेलं नाही, प्रेक्षकांना हे अनफेअर वाटत आहे. आणि चौथं म्हणजे बिग बॉस निक्कीची साईड घेऊन निक्कीला वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. या सगळ्याच कारणांमुळे बिग बॉस 17 दिवसात निरोप घेत आहे. आता 6 ऑक्टोबरला कोण विजयी होणार, कोण विनर होणार हे बघणं मात्र उत्सुकतेचंच असेल.